तर मित्रांनो, तुम्हाला तर मी सांगितलेलं आहे, काल आहे ना दोन थैले हे आणले होती, दोन पोते कैरी आणली होती दाजीनं. बघू शकता तुम्ही. तुम्ही म्हणता ताई फेकून का दिलं, तर झाला असं, आम्ही रात्री कापली होती कैरी, डोक्यात पडायचं. रात्री कापली होती आम्ही कैरी आणि अचानक आहे ना तिला म्हणजे असं थोडं पाणी पाणी सुटलं, तर मग मला फेकून द्यावं लागली कैरी. असं नाही बरं का की आपल्याला असं काही पण द्यायचं पब्लिकला खायला. मी द्यायचं असलं तर चांगलं देत असते, नाही तर फेकून देत असते. कारण की तुम्हाला पण माहित आहे, आपण असं चांगलंच देणार खायला, हो की नाही? हे बघा, बघू शकता, हे बघा, एवढी कैरी आहे ना फेकून दिली पुरी. त्याच्यातली थोडीफार काढली, अशी गोष्ट आहे. पण गरीबाला खूप मेहनत करावी लागते हो, आणि असं काही नुकसान झालं ना थोडं वाईट, थोडं म्हणजे जास्तच वाईट वाटतंय, आहे की नाही बरं? चला असू द्या, काय होय, व्यवसायामध्ये कधी फायदा कधी नुकसान होतच राहत आहे ना. पण मी तुम्हाला दाखवायला की मी कधी असं खराब देत नाही कोणाला खायला बरं का, चांगलं देणार बरं का.